नमस्कार, ghar ani ti मध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. संध्याकाळच्या जेवणात काय बनवायचं हा रोजचाच प्रश्न असतो. भाजी पोळी खाण्याचा तर कंटाळा येतो आणि भात खिचडीसुद्धा सारखी नको वाटते. आणि आज माझ्याकडे मेथीची भाजी होती, पण ती थोडी कमी होती, ज्यामुळे सगळ्यांना पुरेल एवढी ती बनणार नव्हती. म्हणून म्हटलं चला आज मेथीच्या भाजीचे आपण पराठे बनवू आणि सोबत एक वेगळी अशी चटणी बनवली आहे. तर ही चटणी बनवण्यासाठी मी इथे काही लसूण घेतले, 2-4 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आणि एक छोटा कांदा घ्यायचा. लसूण ठेचून घेऊ शकतात किंवा अगदी बारीक चिरून घेऊ शकतात. कांदासुद्धा अगदी बारीक असा मी चिरून घेतला आहे. चला तर मग कांदा लसूण इथे चिरून झाला आहे. आता आपण पुढची प्रोसेस करू. आता इथे मी चटणी बनवण्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. त्याआधी आपल्याला शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा आहे, कारण ही चटणी आपण शेंगदाण्याच्या कुटाची बनवणार आहोत आणि ही पातळ अशी असणार आहे. तर मी इथे शेंगदाणे आधी भाजून घेतले. छान खरपूस भाजून झाल्यानंतर हे शेंगदाणे थोडेसे थंड होऊ द्यायचे आणि त्यानंतर मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे. तुम्ही हवं तर ह्याची साल काढू शकतात, पण मला साल काढलेलं आवडत नाही. मी असंच सालासकटच हे शेंगदाण्याचं कूट करून घेते. तर शेंगदाण्याचं कूट इथे तयार झालेलं आहे. चटणीची सगळी तयारी झाली आहे. चला आता पटकन चटणी बनवायला घेऊ. चटणी बनवण्यासाठी कढईमध्ये 1 चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरं मोहरी टाकायची आणि त्यासोबतच आपण जे कांदा लसूण चिरून घेतलेले होते ते टाकायचे. कढीपत्ता वगैरे याच्यात टाकायचा नाही, नाहीतर ही चटणी एवढी छान लागत नाही. फक्त कांदा लसूण टाकायचा. आता हे सगळं चांगलं परतून घेतलं. त्यामध्ये टाकले सगळे मसाले, ज्यामध्ये होतं थोडासा हिंग, अर्धा चमचा हळद, अगदी पाव चमचा गोडा मसाला, 1 चमचा किंवा आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट. इथे मी काश्मीरी लाल तिखट वापरलं आहे. तुम्ही हवं तर आपलं जे झणझणीत तिखट असतं ते वापरू शकतात. ही चटणी तिखटच छान लागते, पण आमच्याकडे कमी तिखट खातात म्हणून मी इथे काश्मीरी तिखट वापरले. त्यानंतर 1 ग्लास हे पाणी टाकून घेतलं किंवा मग आपल्या अंदाजाने आपल्याला किती ही चटणी बनवायची त्या अंदाजाने. मी ही थोडीशी पातळ अशी बनवणार आहे, पण आपण हे पाणी कमी वापरून थोडी घट्टसरही बनवू शकतो. आता हे पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि 4-5 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा, अगदी बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट. आणि हा कूट टाकल्यानंतर ही चटणी चांगली उकळू द्यायची 5 ते 7 मिनिटं. हे पहा, 5-7 मिनिटानंतर ही चटणी अशी घट्टसर झालेली आहे. आता ही तुम्हाला अजूनही घट्ट करायची असेल तर तुम्ही याच्यात शेंगदाण्याच्या कुटाचं प्रमाण वाढवू शकता, पण आमच्याकडे पप्पांना पातळ चटणी लागते म्हणून मी एवढी पातळ ठेवली आहे. आता इथे मी मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेतली आहे. 2-3 पाण्यांनी स्वच्छ धुवायची आणि त्यानंतर अगदी बारीक अशी चिरून घ्यायची, शक्य असेल तेवढी बारीक चिरायची. आता ही बारीक चिरून घेतलेली मेथीची भाजी एका भांड्यात घेतली, परातीत.
त्यामध्ये आपल्याला वेगवेगळे पीठं टाकून घ्यायचे. तर सगळ्यात आधी मी इथे 1 ते 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि गव्हाच्या पिठाच्या बरोबरीनेच आपल्याला इथे ज्वारीचं किंवा बाजरीचं पीठ वापरायचं आहे. आता माझ्याकडे ज्वारी बाजरीचं पीठ मिक्स असतं, ते पीठ मी इथे वापरलं आहे. आणि त्यासोबतच 2 ते 3 चमचे बेसन पीठ टाकायचं. तर 1.5 वाटी गव्हाचं पीठ, 1.5 वाटी ज्वारीचं पीठ आणि 2-3 चमचे बेसन पीठ. त्यामध्ये सगळे मसाले टाकून घेतले, जसं की हळद, लाल तिखट, धनाजिरा पावडर, त्यासोबतच ओवा, तीळ, जिरं आणि चवीनुसार मीठ. 2 चमचे तेल टाकलं, 2 टेबलस्पून, आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. आता हे एकजीव केल्यानंतर आपल्याला हे छान मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून मळायचं आणि आपण ह्याच्यात ज्वारी बाजरीचं पीठ टाकलेलं असल्यामुळे ही जी कणिक आहे ती आपली भाकरीचं पीठ कसं असतं तशी होते. तर हे पहा, इथे आता हे कणिक छान मळून झालेले आहे. आता मी हे पराठे बनवायला घेते. पराठे बनवण्यासाठी इथे मी पिठाचा छोटा गोळा घेतला, हातावरती चांगला मळून घेतला आणि पीठ लावून आपल्याला हा छान लाटून घ्यायचा आहे. आता याचं पूड वगैरे बनवण्याची गरज नाही आहे, अगदीच आपला साधा paratha असतो तसा लाटला तरी चालतो. तर अगदी पातळ असं मी हा paratha लाटून घेते. तुम्ही हवं तर जाडही ठेवू शकतात, पण थोडा पातळ असला की अगदी छान मऊसूद होतो आणि खायलाही छान लागतो. तर इथे हा paratha लाटून झाला आहे. आता हा paratha आपण भाजून घेऊ. paratha भाजण्यासाठी गॅसवरती तवा गरम करायला ठेवला. तव्याला सुरुवातीला थोडंसं तेल लावून घ्यायचं. तेलाऐवजी तुपाचाही वापर आपण इथे करू शकतो. आणि तेल लावून झाल्यानंतर हा paratha त्या तव्यावरती टाकला. आता मी हाय फ्लेमवरतीच paratha छान भाजून घेणार आहे. हवं तर मध्यम गॅसवरती भाजू शकतो, पण हाय फ्लेमवरती भाजला तर हा पातळ असल्यामुळे पटापटही पराठे होतात आणि दुसरं म्हणजे मऊसूद राहतात. आता हा paratha थोडासा भाजण्यात आला की त्यावरती तेल टाकायचं किंवा मग तूप किंवा बटरही इथे वापरू शकतो. तर तेल टाकल्यानंतर हा पुन्हा थोडासा भाजून घेतला आणि इथे हा मेथीचा paratha छान खमंग असा भाजून झालाय. अतिशय सॉफ्ट असा आहे. अगदी लहान मुलांपासून वयस्कर लोकांपर्यंत सगळ्यांना हा आवडेल आणि शिवाय पोटभरीचा पदार्थ असतो, भाज्या कमी असतात, तर तेव्हा हा ऑप्शन आपण नक्की ट्राय करू शकतो. तर paratha तयार आहे. चला आता ताट लावायला घेऊ. तर ताटात ठेवली आहे चटणी, त्यासोबतच paratha आणि मग तोंडी लावायला छान लिंबाचं किंवा मग कैरीचं लोणचं, ह्यासोबतच तुम्ही दहीसुद्धा ह्या पराठ्यासोबत खाऊ शकता. आणि अगदीच काही नसेल तर टोमॅटो सॉस, आणि तेही खायचं नसेल तर ह्या पराठ्यावर फक्त तूप टाकून किंवा तेल टाकून खा तरीसुद्धा खूप छान खमंग असा लागतो. तर मग ही होती आजची रेसिपी. तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.